सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, डायबिटीस असेल मुलीला आणि लग्न जमल्यानंतर कळालेलं आहे की बाबा तिला डायबिटीस आहे, तर लग्न करू शकतो का आणि केलं तर सर प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही अडचण येते का?
वा, नक्कीच प्रतीक्षा, अतिशय उत्तम असा प्रश्न आहे. म्हणजे डायबिटीसला अनुसरून प्रेग्नन्सीवरती तुम्ही हा प्रश्न विचारलाय, खूप छान आहे. खरं तर कोणापासून लपवूच नाही की डायबिटीज आहे किंवा नाही आहे. त्याच्यानंतर पुढचा व्यक्ती एक्सेप्ट करतोय नाही करतोय ते पुढची गोष्ट आहे.
पण एक समाधानकारक उत्तर सांगू का?
Obviously.
Diabetes जरी असेल तरी मुलं देखील होतात आणि लैंगिक आयुष्य देखील एन्जॉय करता येतं. पण महत्वाचं सांगूया, डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे तुम्ही काय जंक फूड खाता, तुम्ही काय बर्गर खाऊन खाऊन तुम्हीच बर्गर झाले, हा, त्या ठिकाणी एक्सरसाइज नाही, योगा नाही, प्राणायाम नाही. मग समजा असं मुलीला डायबिटीस असेल, मी असं नाही म्हणणार की काही साईड इफेक्ट नाही, तुम्ही काही खा वगैरे वगैरे, अजिबात नाही. यामध्ये तुम्हाला एक आणखी महत्वाची गोष्ट सांगतो. आपल्याकडं पाणी जे आहे ते जास्त ऍसिडिक असतं. मग ह्या पाण्याला आपल्याला अल्कलाईन वॉटर, अल्कलाइज वॉटर फार महत्वाचे असतात, जेणेकरून डायबिटीस का झालं त्या ठिकाणी इन्शुलिनची इन्सेन्सिटिव्हिटी झाली पँक्रियाजला आणि हे अल्कलाइज वॉटर जे समजा 9.5 pH आहेत, 11.5 pH आहेत, त्या ठिकाणी त्या सेल्समध्ये हायड्रोजनची मात्रा जाऊन इन्शुलिनला रेजिस्टंट असलेल्या पेशी ह्या ऍक्टिव्ह होतात. म्हणून हे अल्कलाइज वॉटर वापरणं आवश्यक असतं. त्याचबरोबर जरी डायबिटीस झालेला असेल तर महत्वाचं सांगतो मी की त्या मुलीला मला डायबिटीस आहे म्हणून तुझा पार्टनर पण डायबिटीस शोधायचा असं अजिबात करू नका. का? कारण पुढची येणारी प्रोजनी, पुढची येणारी पिढी जी आहे, अहो ती संतती जी होणारी आहे, त्या ठिकाणी तुमचा डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल तर डीएनए अफेक्ट होतो आणि पुढे संतती देखील डायबिटीस होते. हे टाळायचं असेल तर पार्टनर एकमेकाला समजावून घेऊन डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवून प्रेग्नन्सी केली, काही अडचण येत नाही. आणि तज्ञांना भेटावं ना, काही काळजी करायची गरज नाही.
नक्कीच.